नमस्कार, Gaurihar Creationमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर आणि नाजूक अशी रांगोळी कशी करायची, देवापुढील रांगोळी कशी करायची ते. तुम्हाला ज्या कलर्समध्ये पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही ही रांगोळी करू शकता. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाच नंबर मोत्यांमध्ये ही रांगोळी कशी करायची. ही सुद्धा मी पाच नंबर मोत्यांमध्येच केलेली आहे. तुम्ही तुम्हाला वाटल्यास तुम्ही सहा नंबर मोत्यांमध्ये सुद्धा करू शकता. चला तर मग बघूया की ही रांगोळी कशी करायची. देवापुढील रांगोळी करण्यासाठी मी इथे पाच नंबरचे पिवळ्या कलरचे मोती, पाच नंबरचे पांढरे मोती आणि पाच नंबरचे गुलाबी कलरचे मोती घेतलेत आणि पाच नंबरच्या मोत्यांसाठी चाळीस नंबरचा तंगूस धागा घेतलेला आहे. त्याच्या शेवटी ही अशी गाठ मारून घेतली आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. सुरुवातीला आपण धाग्यामध्ये सहा पिवळ्या कलरचे मणी ओवून घेऊया. मी सहा पिवळ्या कलरचे मणी ओवून घेते. हे सहा मणी ओवून झाल्यानंतर जो शेवटचा मणी असतो त्या मणी जो शेवटचा मणी आहे त्या मणीतून सुई मी वरच्या दिशेने अशा प्रकारे खाली सुई घालून वर बाहेर काढणार आहे की हे आपलं सर्कल तयार झालं आहे. आता या सर्कलच्या त्या पूर्ण सर्कल म्हणजे सहाही मण्यातून मी सुई फिरवून घेणार आहे. सहा मण्यातून सुई फिरवून घेतल्यानंतर धाग्यामध्ये आपल्याला दोन गुलाबी मणी, दोन गुलाबी मणी, दोन पांढरे मणी, एक गुलाबी मणी, परत दोन पांढरे मणी आणि परत दोन गुलाबी मणी असे आपण मणी ओवून घेतलेले आहेत. दोन गुलाबी, दोन पांढरे, एक गुलाबी, दोन पांढरे आणि दोन गुलाबी, नऊ मणी एकूण ओवून घेतलेत. ह्या पिवळ्या मणीतूनच ज्याच्यातून आपला धागा बाहेर आला आहे त्या मणीतूनच परत सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. त्याच्या पुढच्या एका पिवळ्या मणीतूनही सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये परत दोन गुलाबी मणी, दोन पांढरे मणी, एक गुलाबी मणी, परत दोन पांढरे मणी.
दोन गुलाबी, दोन पांढरे, एक गुलाबी आणि दोन पांढरे असे मणी मी ओवून घेतले. आणि हे जे दोन गुलाबी आहेत याच्यातून आणि त्याच्या पुढच्या पिवळ्या मणीतून मी धागा बाहेर काढून घेणार आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता त्याच्या परत पुढच्या पिवळ्या एका मणीतून मी धागा बाहेर काढून घेणार आणि नंतर परत सेम स्टेप करायची आपल्याला. दोन गुलाबी, दोन पांढरे, एक गुलाबी आणि दोन पांढरा, आणि ह्या दोन गुलाबीमधून मी धागा आपण धागा बाहेर काढत सेम स्टेप करायची. मी एक परत दाखवते तुम्हाला. दोन गुलाबी, दोन पांढरे, एक गुलाबी आणि दोन पांढरे मणी घालायचे आहेत. आणि हे दोन गुलाबी आणि हा पिवळा ह्या तीन मण्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आणि या खालच्या एका पिवळ्या मणीतून सुई बाहेर काढायची. नंतर परत त्याच्या पुढच्या एका पिवळ्या मणीतूनही सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशाच प्रकारे हे आपण दोन मण्या दोन मण्यांपर्यंत करून घेऊया आणि शेवटच्या मणीला काय करायचं ते बघूया. आपण इथपर्यंत असं करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे की हा जो पिवळा मणी ह्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे, आता ह्या दोन गुलाबी मणीतूनही मी सुई बाहेर काढणार आहे. ह्या दोन गुलाबी मणीतून सुई बाहेर काढून इथे आपल्याला आता पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. इथे ऑलरेडी आपल्याकडे एक, दोन, तीन, चार आणि पाच हे पाच मणी आहेत. इथे आपल्याला एक पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. तर दोन धाग्यामध्ये मी दोन पांढरे मणी, एक गुलाबी मणी आणि परत दोन पांढरे मणी, दोन पांढरे, एक गुलाबी आणि दोन पांढरे असे मी मणी ओवून घेतलेत. आणि हे जे दोन गुलाबी आहेत ह्यातून सुई बाहेर काढून परत या पिवळ्या मणीमधूनही सुई मी बाहेर काढणार आहे अशा प्रकारे. हे आपलं असं हे फूल तयार झालेलं आहे इथे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरचे जे दोन गुलाबी मणी आहेत, आपला धागा पिवळ्या मणीतून बाहेर आला आहे, आता परत ह्या दोन गुलाबी मणीमधूनही बाहेर काढायचा आणि ह्या दोन पांढऱ्या मणीमधूनही धागा बाहेर काढायचा आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मणी घ्यायचे आहेत, एक गुलाबी मणी घ्यायचा आहे, परत तीन पांढरे मणी घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला धाग्यामध्ये एकूण सात मणी ओवून घ्यायचे आहेत. तीन पांढरे, एक गुलाबी आणि परत तीन पांढरे. अशा प्रकारे मी ओवून घेतले. आता हा हे हा जो पांढरा मणी आहे ह्यातून धागा, ह्या दोन मण्यांमधून धागा मी खालच्या दिशेने बाहेर काढणार आहे. आता आपल्याला धागा असा बाहेर बाहेर काढत काढत आणायचा आहे, तो ह्या मण्यापर्यंत आणायचा आहे. तर मी कसा काढणार, तर आतल्या बाजूने मी धागा असा फिरवून फिरवून आणणार आहे. अशा प्रकारे धागा असा फिरवून फिरवून बाहेर आणायचा. ह्याच स्टेप तुम्हाला पुढे करायच्या आहेत. असा धागा इथपर्यंत आणला की परत हे जे दोन मणी आहेत ह्यातून धागा बाहेर काढायचा असा. इथे परत सेम स्टेप करायची आहे. तीन पांढरे मणी, एक गुलाबी मणी आणि परत तीन पांढरे मणी असे मणी ओवून घ्यायचे. आणि परत हे जे दोन पांढरे मणी आहेत ह्यातून धागा खालच्या दिशेने असा बाहेर काढायचा. अशा प्रकारे अशाच प्रकारे तुम्ही हा धागा इथून फिरवून फिरवून घ्या. परत ह्या दोन मण्यामधून बाहेर घालून इथे सर्कल तयार करा, इथून काढून परत असंच सर्कल तयार करून घ्या. मग आपण बघूया की पुढे काय करायचं ते. इथपर्यंत आपण हे असं फूल तयार करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, तर हा जो गुलाबी मणी आहे इथपर्यंत आपण धागा फिरवत फिरवत घेऊन यायचा आहे. कुठल्याही गुलाबी मणीमधून तुम्ही धागा काढू शकता बाहेर. मी या मणीमधून काढलाय धागा बाहेर अशा प्रकारे. आता इथे आपल्याला तीन गुलाबी मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा जो गुलाबी मणी आहे ह्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे इथे हा असा चौकोन तयार होतो. त्यानंतर हा जरा चौकोन घट्ट बसावा म्हणून चारही मण्यातून मी सुई फिरवून घेते.
आता काय करायचं आहे आपल्याला, तर हा जो कॉ हा जो मणी आहे चौकोनाचा, हा ह्या एका मणीतून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला दोन पिवळे मणी ओवून घ्यायचे आहेत. दोन पिवळे मणी ओवून घेतले आणि त्याच मणीमधून धागा आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. त्याच्या पुढच्या एका गुलाबी मणीमधून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि परत दोन पिवळे मणी ओवून घ्यायचे आहेत. परत ह्याच मणीमधून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. परत त्याचा एक खालचा मणी घ्यायचा आणि सेम स्टेप करायची की दो धाग्यामध्ये दोन पिवळे मणी ओवून घ्यायचे. खूप सोपी अशी ही रांगोळी आहे. ह्याच मणीमधून धागा खालच्या दिशेने बाहेर काढायचा. अशा पद्धतीने हे आपलं इथे असे छानसं असं फूल तयार होतं. त्यानंतर धागा असा फिरवत फिरवत नेऊन तुम्ही ह्या गुलाबी मणीपर्यंत आणून जसं इथे दाखवलं तुम्हाला मी तसंच सेम करायचं आहे. आता धागा अशा पद्धतीने काढू नका. आता आपला धागा कुठून आलेला आहे तर ह्या गुलाबी मणीमधून आला आहे, तर ह्या गुलाबी मणीमधूनच धागा परत बाहेर काढा खालच्या आणि परत या पांढऱ्या मणीमधून बाहेर काढायचा आहे. खालच्या तीन पांढऱ्या मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि जी मी इथे स्टेप सांगितली तीच परत तुम्ही सगळ्या पाकळ्यांवरती करायची आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने असा धागा पूर्ण फिरवून घेऊन या मण्या ह्या जे मणी दिसतात त्या मण्यांपर्यंत आणायचा, प्रत्येक मण्यापर्यंत, आणि हे अशा पद्धतीने फूल तयार करून घ्यायचं. मी हे संपूर्ण मणी करून घेते, मग आपण बघूया संपूर्ण रांगोळी कशी दिसते ते. अशा प्रकारे आपली देवापुढील रांगोळी आता पूर्ण झालेली आहे. ही रांगोळी आपण पाच नंबर मोत्यांमध्ये केली. ही रांगोळी तुम्ही संक्रांतीला वाण म्हणूनही देऊ शकता. ही जी मी केली होती ती आधी केली होती ह्यात पिवळ्या, लाल आणि पांढऱ्या रंगामध्ये. ही आता आपण केली गुलाबी, पांढऱ्या आणि पिवळ्या रंगामध्ये. तुम्हाला देवापुढील रांगोळी समजली असेल, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.